तीस वर्षाने मुलींशी बोलतोय. त्यावेळेला पंच्याण्णव शहाण्णवला अशी परिस्थिती होती की आम्हाला वर्गातल्या मुलींशी देखील बोलता येत नव्हतं, अशी परिस्थिती. आणि तो दरारा होता सुर्वे मॅडमचा. सुर्वे मॅडम म्हणजे आता मी जास्त काही बोलणार नाही, फक्त प्रत्येक इथे आता उपस्थित असलेल्या सरांविषयी मी एक एक दोन दोन वाक्यातच माझं जे तीन वर्षाचं निरीक्षण आहे ते मी एक एक दोन वाक्यातच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण बोलायचं खूप पण वेळेचा अभाव आहे. आता शिक्षण क्षेत्रामधलं की मुख्याध्यापक शिंदे सर इथं उभं राहिल्यावर त्यांना दोन तास काय तीन तास बोलायला सांगितलं तर ते सहजपणे आपल्याला इथं बसवून ठेवू शकतात, पण तेवढा वेळ मी घेणार नाही, कारण आता वेळ पण खूप उष्णता पण झाली आहे, सरांची पण जरा चुळबुळ झाली आहे, परंतु आम्हाला आता बोलण्याची संधीच मिळाली तर ती आम्ही सोडणार पण नाही असं असं पण आहे. आम्ही आठवी नववी दहावी या तीन इयत्ता येथे आम्ही शिकलो. आमचा वर्ग, आमचं भाग्य असं आहे की आम्ही जिथं हा कार्यक्रम करतोय तिथंच बसून आम्ही शिकलो आहे. कारण हे हा जो हॉल आहे त्या हॉलमध्ये पत्र्याचं पार्टिशन म्हणजे तीन वर्ग होते, मध्ये पत्र्याचं पार्टिशन होतं, पलीकडे दहावीचा वर्ग, इकडे दहावीचा दुसरा वर्ग आणि इकडे ऑफिसचा थोडा काही भाग होता. अशा परिस्थितीत आम्ही शिकलोय. काही वेळेला आम्हाला तुरंबला पण आठवड्यातून एक दोन वेळा जावं लागायचं, कारण जागेची खूप कमतरता होती, कारण ही समोरची इमारत आहे तेवढीच फक्त आमच्यासाठी उपलब्ध होती. आणि त्यातही सर्व जे आम्हाला शिक्षण लाभले त्यांनी देखील खूप कष्टानं प्रयत्नपूर्वक आम्हाला घडवण्याचा निश्चितच प्रयत्न केला, त्यामुळे आजपर्यंत आज आम्ही इथे त्यांचा सन्मान करू शकलो. तर मी पहिल्यांदा सांगितलं की प्रत्येक शिक्षकांबद्दल माझं मी निरीक्षण तीन वर्षाचं नक्कीच नोंदवणार आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष T A Patil sir. T A Patil sir हे आम्हाला हिंदी शिकवायला होते. हिंदीचा पेपर म्हणजे जसा काही सिटी स्कॅन मशीन मधून जसा तपासून यावा तसा त्यांनी तो पेपर तिन्ही वर्षाचा. आता आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये असताना विद्यार्थ्यांचे पेपर तपासताना त्यांची आठवण येते, कुठल्याच प्रश्नाला पूर्णच्या पूर्ण मार्क नाही. दोन मार्काचा प्रश्न असेल तरी अपूर्णांकाचाच मार्क, एक मार्काचा असेल तरी पण तिथे अपूर्णांकच अर्धा. आणि संपूर्ण पेपरवर अशी लाल रंगाची सुंदर रांगोळी आमच्या पेपरमध्ये काढलेली असायची. आणि एवढंच आहे, त्यावेळेला अशी पद्धत होती की पेपर झाला, टेस्टचा पेपर झाला की दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी लगेच तो सगळ्यांची वर्गामध्ये वाटायचा आणि कुणाला किती काय लागली ती समजून द्यायची. तर त्यावेळेला टी ए पाटील सरांच्या समोर जाऊन बोलण्याची हिंमत नाही, मला इथं कमी का दिला म्हणून, जे दिलंय पदरात पडलंय, पवित्र बांधलं, झालं, संपला विषय. पण मला असा प्रश्न पडतो आता, मी पण शिक्षण क्षेत्रामध्ये आहे, हे मार्क आम्हाला द्यायचे साडे अकरा साडेबारा, ते नोटिंग करायचे कसे काय?
हा पुढचा विषय. परंतु मार्क कधी आम्हाला पूर्णांकात नाही. माझा अनुभव आहे तो सगळ्यांचा आहे नक्कीच. दुसरा आहे, आम्हाला गणित शिकवायला होते ते मुसळे सर. मुसळे सर मला वाटतं आठवी, नववी, दहावी या तिन्ही वर्गांना आम्हाला गणित हा विषय शिकवणार आहे. भारदस्त म्हणजे त्यांचं काम गणित हा गणित हा विषयाचा शिक्षक कसा कडकच असावा लागतो आणि त्याप्रमाणे ते कडक वाटायचे नाही. पण कधी असं आता आम्हाला सुर्वे मॅडम सहजपणे काय पण बोलतील, परंतु मुसळे सर कधीच नाही. म्हणजे त्यांचं वर्गात आलं, ब्लॅकबोर्ड पुसला की त्यांचं जे काम चालू आहे. आणि मी मुद्दाम इथं जेव्हा मुसळे सर बोलायला उभे राहिले तेव्हा मी मुद्दाम मार्किंग करतो. मुसळे सरांचा एक फेमस शब्द तोंडामध्ये होता, कुणाला आठवतो का? या ठिकाणी. कारण त्यावेळेला अशी परिस्थिती असायची की मुसळे सर गणित शिकवायला सुरुवात केलं की आमच्यामध्ये स्पर्धा लागायची की मुसळे सर या ठिकाणी किती वेळा बोलतायत. सारखं या ठिकाणी बघा, या ठिकाणी असं झालं, या ठिकाणी एक्स अधिक वाय बरोबर आठ, मग या ठिकाणी एक कुठे गेले, वाय इकडे गेले, या ठिकाणी बघा. म्हणजे या ठिकाणी हा शब्द मला वाटतं या अर्ध्या तासामध्ये पस्तीस मिनिटामध्ये शंभर वेळा तरी या ठिकाणी, या ठिकाणी, या ठिकाणी. परंतु आता त्यांचा शब्द मी पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो त्यांच्या जेव्हा त्यांनी मनोगत व्यक्त केलं तेव्हा मात्र तो शब्द मला एकदाही ऐकायला मिळाला नाही. म्हणजे हा बदल झाला त्यांच्यामध्ये. मला वाटत होतं की आमच्या सुर्वे मॅडम आहेत त्या काय आल्या आल्याच म्हणाले तुंब जळला तर पीळ जळला नाही, म्हणजे त्यांचा स्वभाव बदलला नाही. परंतु आणि मोडक सर, मोडक सर आम्हाला विज्ञान शिकवायला, विज्ञान शिकवत असताना तिथली परिस्थिती अशी होती, विज्ञान प्रयोगशाळा ही तुरंबवला होती आणि आपण इथं आठवी, नववी, दहावी चे वर्ग इथं आपले असायचे. विज्ञान हा विषय आता आम्ही शिकवताना आपल्याला तो कसा शिकवावा असा प्रश्न पडतो. एवढं आधुनिक साहित्य आपल्याकडे असताना देखील, पण त्यावेळेला जुजबी म्हणजे विज्ञान हा प्रॅक्टिकली शिकवण्याचा विषय असून देखील मोडक सर अगदी आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तो विषय सहजपणे कसा पोहोचेल याचा अगदी मनापासून आणि शंभर टक्के प्रयत्न करणार. त्यांची उंची थोडीशी कमी होती, माझी उंची त्यावेळेला खूपच कमी होती. आम्ही नेट खालून जाणारे विद्यार्थी होतो त्यावेळेचे. नेट खालून जाणारे विद्यार्थी म्हणजे महाडिक सरांचा क्रीडा हा विषय होता आणि क्रीडा विषय म्हटल्यावर महाडिक सर व्हॉलीबॉल, आणि त्यावेळेला व्हॉलीबॉलच्या ग्राउंडमध्ये आम्हाला उभं राहायची देखील जागाच नाही, कारण आम्ही नेट खालून जाणारे विद्यार्थी अशी. त्याच्यामुळं क्रीडा ह्याच्यामध्ये आपल्याला काही जाता आलं नाही, कारण आमची उंची खूप कमी होती आणि महाडिक सरांची, मोडक सरांची उंची कमी होती, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना जास्त काही मारता यायचं नाही. त्यांचा राग असा अगदी बाहेर काढून अगदी, परंतु प्रेमाने कधीतरी मार नक्कीच खायला लागली, तो आठवणीत नक्कीच आहे. सुर्वे मॅडमनी सुर्वे मॅडम आम्हाला मराठी विषय शिकवायला होत्या. त्यांना मराठी विषयामध्ये कविता शिकवणं हे खूप आवडायचं. आणि कविता आता या जन्मावर त्यांनी कविता म्हणून दाखवली की त्यावेळेला आम्हाला दहावीला हीच कविता होती. आणि सुर्वे मॅडमला जेव्हा जेव्हा कंटाळा यायचा तेव्हा तेव्हा सुर्वे मॅडम हे हीच कविता. कधी त्यांना जरा मोकळा वेळ भेटला, विद्यार्थी काय करतायत, चला हीच कविता म्हणायची. आणि त्यांची अजूनही त्या त्याच तालामध्ये, त्याच आवाजामध्ये, सुमधुर आवाजामध्ये त्यांनी आज इथे आपल्यासमोर सादर केली. खूप मी धन्य झालो, कारण हे शब्द आम्ही त्यांच्यासमोर गायलेले आणि तेच आम्हाला पुन्हा जागे केले. म्हणजे आज आपण एकोणतीस वर्षांनी इथं स्नेहमेळावा जरी आपण आयोजित केला असला तरी एकोणतीस वर्षांचा जो गॅप आहे तो या एका गाण्यानं आमच्यामध्ये भावना जागृत केल्या, त्याबद्दल सुर्वे मॅडमचं मी नक्कीच धन्यवाद मानेन. अशा सुर्वे मॅडम आता पूर्ण दहावीच्या हायस्कूलमध्ये दरारा होता ते फक्त दोनच माणसांचा, बाकीचे शिक्षक होते, परंतु दरारा मात्र सुर्वे मॅडम आणि आमचे सुर्वे काका, त्यांना आम्ही प्रेमाने गडगडे काका असं म्हणायचो, कारण त्यांचा आवाज असा गडगडीत गडगडीत बोलल्यासारखा एकदम शांतपणे. सुर्वे मॅडमचा एवढा दरारा असायचा, मध्ये पार्टिशन सुर्वे मॅडमचा जरी ताट इकडे असला तरी त्यांना डिस्टर्ब होणार नाही एवढी शांतता मात्र त्या त्यांच्या दराऱ्याने नक्कीच आमच्यामध्ये होती. कारण त्यांचा नुसता आवाज ऐकला तरी कुणाची हिंमतच नव्हती की त्यांच्या समोर जाऊन काहीतरी वेगळं काहीतरी विचित्र करू अशी आमची हिंमतच नव्हती. आणि तोच धाक नक्कीच आम्हाला इथपर्यंत घेऊन आलाय. आणि या सर्व शिक्षकांचं आणि आरे पाटील सर, इंग्रजी हा विषय आरे पाटील सरांचा, पूर्वी आम्हाला आठवी नववीला नार्वेकर सर होते. नार्वेकर सरांची पद्धती ट्रान्सलेशन मेथड होती. ते इंग्रजी वाचन करून त्यातून आम्हाला मराठीतून त्यावेळेला मला वाटतं पॅटर्न असा होता की प्रश्न उत्तरांचं पाठांतर करून इंग्रजीचा पेपर लिहावा लागायचा. आणि नंतर आम्ही जेव्हा दहावीला आलो तेव्हा मात्र पॅटर्न पूर्ण बदलला. त्याच्यामध्ये सीन पॅसेज, अनसीन पॅसेज, व्याकरण, पत्रलेखन अशा गोष्टी त्याच्यामध्ये समावेश झाला. आणि नार्वेकर सर आम्हाला आठवी नववी पर्यंत खूप मजेशीर वाटायचे. म्हणजे त्यांचं इंग्रजी वाचायचं, त्यातून मराठी सांगायचं, पण त्यांचा व्याकरणावर एवढा जबरदस्ती पकड असायची की वा वाचत असताना पाठामध्ये कुठं व्याकरणाचं वाक्य आलं आणि त्या डायरेक्ट आणि इनडायरेक्टचं वाक्य आलं की विषय संपला, तास तिथेच गेला. म्हणजे अशा प्रकारे त्यांचं व्याकरणावर खूप, कारण पस्तीस मार्काला त्यावेळेला व्याकरण असायचं दहावीला, दहावीच्या त्यावेळेला रिझल्ट लागणं खूप म्हणजे शिक्षकांना खूप प्रयत्न करावे लागायचे आणि ते त्यांनी त्यांच्या परीने ते खूप करायचे. आरे पाटील सर आम्हाला आधी इंग्रजी म्हणजे विषयाची थोडी भीतीच वाटायची आणि त्या दहावीला आरे पाटील सर आले, त्यांचा असा खाट्या मस्तपैकी येणार, इंग्लिश मधून बोलणार, आम्हाला काय कळतं इंग्लिश मधलं, आम्ही आता शांतपणे ऐकायचो. आम्ही आता बोलता बोलता बोललीस की आरे पाटील नसले तरी चाललं असतं, आम्हाला दुसरे पाहिजे होते.
म्हणजे असा त्यांचा दरारा, इंग्लिश म्हणजे काय आपल्याला येतेच कमी, त्यात परत शंका विचारण्याचा विषयच नाही. म्हणजे अशा प्रकारे. आणि त्यांनी त्यांच्यामुळे देखील आमचं इंग्लिश नक्की सुधारण्याचा प्रयत्न झाला. आणि नवीन आव्हानांना म्हणजे दहावीचा पहिल्यांदाच पॅटर्न बदलला आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आमचा सगळेच विद्यार्थी जवळजवळ म्हणजे रिझल्ट लागण्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त विद्यार्थी उत्तीर्ण होऊन आम्हाला इथपर्यंत पोहोचता आलं. ते सर्व या गुरुजनांमुळेच पोहोचता आलं. पुन्हा एकदा मी सर्व गुरुजनांना नम्रतापूर्वक वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.